पगार सांगतोय आणि त्यातून त्या दोन नोटा गेल्याचं ते म्हणतात तसंच एक नोट त्यांनी बसमध्ये कुठेतरी चालवली आहे अंबड पोलीस स्टेशनचे विनाशोत्पथकातील आमदार संदीप गुरे यांना गुप्त बातमीदाराबाबत माहिती मिळाली होती की अंबडपुल स्टेशन हातीतील मौली लॉन्सच्या त्याजवळ दोन एक इसम हा नकली चलनी नोटा घेऊन येणार आहे त्या माहितीवरून जगदंबा वाडापाव इथे सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं त्याच्याकडे त्याचं नाव जेव्हा विचारलं असतं त्याने आपलं नाव अशोक अण्णा पगार वय पंचेचाळीस वर्ष राहणार मेंढेगाव तालुका सिन्नर जिल्हा नाशिक असं सांगितलं त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याची धडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये पाचशे रुपये किमतीच्या तीस चलनी नोटा आढळून आल्या त्याच्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असतात त्याने सदाच्या तो, तो सिन्नर येथून आला असून त्याने सिन्नर येथे त्याच्या दोन तीन मित्रांच्या मदतीनं सदरच्या नोटा या स्कॅन करून प्रिंटरवर प्रिंट काढून केला असल्याबाबत सांगितलं त्या नोटांचे जे नंबर होते चार नोटा होत्या चारही नोटां म्हणजे चार नंबरच्या नोटांची प्रिंट काढलेलं तेव्हा लक्षात आलं त्याच्यावरून अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन ऑब्लेक चोवीस भारतीय दंडविधान संहितेच्या कलम एक चारशे एकोणनव्वद अ चारशे एकोणनव्वद ब चारशे एकोणनव्वद क आणि चारशे एकोणनव्वद ड प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला सदरबाबत वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत मॅडम तसंच माननीय सहायक पोलीस आयुक्त अंबर विभाग शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनात टीम तयार करण्यात आली आणि पथकं पाठवण्यात आली त्या त्यावरून त्याचा दुसरा साथीदार हेमंत कोल्हे आणि नंदकुमार मुरकुटे हे दोघं मिळून आले हेमंत कोलेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती मुलकुटेला आज रात्री आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे त्यांच्याकडून जे त्यांनी लॅपटॉप वापरलं ले ते लॅपटॉप आणि प्रिंटर असा सगळा माल हस्तगत करण्यात आलेला आहे त्यातील मुलकुटेकडे परत सतरा नोटा मिळून आलेल्या आहेत एकूण सत्तेचाळीस नोटा या आता आमच्या ताब्यात आहेत आणि प्रिंटर त्याची गाडी त्याने गुन्ह्यासाठी वापरलेली आणि ते लॅपटॉप असा संपूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात ता आलेला आहे सर यांनी या नोटाचा वापर कुठे गेला आहे का याच्यापैकी दोन नोटा त्यांनी आय डी बी आय बँकेच्या याच्यामध्ये वापरल्याचं ते सांगतायत जिथे डिपॉझिट दिपोजित, मनी डिपॉझिटर मशीन राहतं त्याच्यामध्ये ते ओरिजिनल नोटा आणि डुप्लिकेट नोटा एकत्र करून टाकल्याचा तो सांगा पगार सांगतोय आणि त्यातून त्या दोन नोटा गेल्याचं ते म्हणतात तसंच एक नोट त्यांनी बसमध्ये कुठेतरी चालवली आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.